नमस्कार. आज आपण पोखर्णी FPO या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत grow indigo पण आहे आणि या ठिकाणचे फार्मर गंगाधर जनार्दनराव वाघ यांना आपण पेरणीपूर्वी एक प्रेरक नावाचा जैविक सीड ट्रीटमेंटसाठी आपण औषध दिलेलं होतं. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना याचा अनुभव कसा राहिला. तर वाघ साहेब, आपण आम्हाला थोडक्यात सांगा की तुम्हाला प्रेरकचा अनुभव कसा राहिला.
नमस्कार सर. हे गेल्या वर्षी पण आपल्याला प्रेरकचा आपण डेमो दिलेला होता आपल्या या कंपनीने. गेल्या साली पण चांगला रिझल्ट आल्यामुळं औंधा शेतकऱ्यांना पण प्रेरकचा बीज प्रक्रियेला बऱ्याच शेतकऱ्यांनी वापर केलेला आहे. बऱ्याच म्हणल्या म्हणजे आपली एक पेटी तर आपली पहिले सुरूला जिंकली आपली, तरी बी लेट आल्यामुळं अजून थोडं इकत होता, लेट आल्यामुळे एकच पेटी गेलेली. प्रेरकची बीज प्रक्रिया बऱ्याच शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि गेल्या सालच्या अनुभवामुळं आणि औंधा प्रेरकनं बीज प्रक्रिया करून या शेतकऱ्याला आपण या कंपनीमार्फत 2-3 डेमो इथे दिलेले आलेले आहेत. बीज प्रक्रियेला प्रेरक दिलेले आहे आणि पुन्हा एक खतासोबत टेक्नोजोड म्हणून एक किट दिलेलं आहे. टेक्नॉलॉजीच्या किटमुळं आणि प्रेरकमुळं त्या बुडातल्या शेंगा आणि शेंड्याच्या शेंगा सारख्याच आहेत. म्हणजे ज्याला आपण बीज प्रक्रिया आणि टेक्नॉलॉजी नाही वापरलेलं त्याला त्या शेंगा बुडामध्ये बारीक येतात, म्हणजे बुडाला ठोकर येतात आणि शेंड्याला बारीक येतात. या प्रेरक आणि टेक्नॉलॉजीमुळे या शेंड्याच्या पण शेंगा ठोकरच्या ठोकर आहेत. आणि आता उतार तर अजून काढलेला नाही, मग उतारामध्ये 2 क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त उतार वाढन, एक आमचा अनुभव असा. 2 क्विंटल जरी वाढलं तर भरपूर वाढलं एका एकरामध्ये 2 क्विंटल. आता गेल्या वर्षी पण झालं तर 10-12चा उतार आला होता, आता औंधा 14 ते 15 क्विंटलचा उतार येईल, एक असा आमचा अंदाज आहे. अजून काय खरं झालेलं नाही. मग आता शेंगावर कळाली. एक तर कसं आहे, ती क्वालिटी संपूर्ण सारखी शेंगाची सगळं आणि क्वालिटीत फरक आहे, ठोकर शेंगा शेंड्यापासून बुडापर्यंत असं एवढं आहे. आता हे अजून हे ह्या शेतकऱ्याचे हे बघितलेलं आहे, त्याच्यापेक्षा पुढचं जर बघितलं याच्यापेक्षा थोडं चांगलंच आहे ते. आता कसं शेतकऱ्याचं कमी अधिक थोडं होऊ शकतं आणि पाण्याला कमी जास्त.
धन्यवाद.